आता बघू त्यांनी निकाल दिला का नाही.
होय, उकरू का?
हा.
आज या ठिकाणी यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन जगदीशदादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त शिवराजदादा जगताप युवा मंच वडगाव हवेली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेले भव्य आणि दिव्य मैदान. आजच्या मैदानामध्ये सकाळपासून जवळजवळ
64
512 बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला. त्याबद्दल या ठिकाणी ते बैलगाडी मालक या मैदानात उपस्थित झाले आणि या मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं, प्रेक्षक वर्गाचं आणि व्यापारी वर्गाचं प्रथमतः शिवराजदादा युवा शक्ती वडगाव हवेली यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आजच्या मैदानात सकाळपासून 64 फेरे पाहिले, 8 सेमी पाहिले आणि एक फायनलचा फेरा पळवला. पंचांनी एकत्र येऊन एकमत करून या ठिकाणी फायनलचा निकाल आणून दिलेला आहे. कोणावरही अन्याय केलेला नाही. स्वच्छ, सुंदर आणि पारदर्शक मैदान या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानचा फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानात 8व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी सदाभाऊ कदम मास्तर रेठरे या गाडीचा 8वा क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली, लक्षात घ्या, या ठिकाणी फायनल ती गाडी चुकली नाही. तास क्रमांक 1 वरून सदाबाबा सर कदम रेठरे या नावावरती गाडी पाहिली. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवा पाळा सदाभाऊ कदम मास्तर रेठरे आणि संभाबा काळे यांचा राजा ठाकूर आणि त्याच्या बाजूला पाळा इंजिनियर राहुल साळुंके पेठ नाका समीर बाया इस्लामपूर यांचा माणिकराव. सुंदर गाडी पाहिली. ठाकूर आणि माणिकरावची सुंदर गाडी आणि भैया आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी.
जगदीश जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानात आत्ता फायनलचा फेरा पळवला. त्यामध्ये 3 गाड्या फॉल झाल्या. त्या 3 गाड्यांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात येणार आहे. 7 नंबर, 6 नंबर आणि 5 नंबर ही 3 बक्षिसं एकत्र करून या तिघांच्यात वाटली जाणार आहेत. या तिघांचं या ठिकाणी नाव घोषित केलं जाते. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी रमजान पटेल वाघेरी, 4 वरून धावलेली गाडी आई चिराई प्रसन्न रमेश भैया भाटाळे आणि 3 वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबे या 3 गाड्यांना उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मानित करण्यात येणार आहे.
सुंदर अशा गाड्या पाहिल्या. तास क्रमांक 5 वर पळाली गाडी रमजान पटेल वाघेरी या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला कॅप्टन खशाबादाजी शिंदे सैदापूर, दादाजी दादा शिंदे सैदापूर यांची नवीन खरेदी पाहिली संभा आणि त्यांच्या विरोधात पाहिला मोहन चव्हाण वाटेगाव, कैलासजी रामभाऊ जोशी अंबरनाथ यांचा बाजी. सुंदर अशी गाडी पाहिली संभा आणि बाजी. सुंदर अशी गाडी आणि बबले ड्रायव्हरने त्याही बैलगाडी मालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. तसेच या ठिकाणी तास क्रमांक 4 वरती सुंदर गाडी पाहिली आई चिलाई देवी प्रसन्न रमेश भैया भाटोळे भाटोळेकरांचा MS 10 सुंदर आणि त्यांच्या जोडीला पाहिला सोळा बदले पवार काका कलरखेर यांचा माळे. सुंदर गाडी पाहिली सुंदर आणि माणिकची गाडी त्याही बैलगाडी मालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. तसेच तास क्रमांक 3 वरती सुंदर अशी गाडी पाहिली भैरनाथ प्रसन्न तांबे या नावावरती सुंदर अशी गाडी पाहिली भैरनाथ प्रसन्न तांबे जावेद मुल्ला तांबे यांचा सर्जा आणि त्यांच्या जोडीला पाहिला श्याम आष्टेकर आष्टेकराबा कोळी सातारा याचा लकी. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि लकीची गाडी त्याही बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर असा भव्य आणि दिव्य आयोजित मैदान. या मैदानाचा चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 7 वरून झाली गाडी कुमार देवान सावंत काले या गाडीचा चतुर्थ क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली गावचा साथ पाहिला उजवीला पाहिला दबंग आणि डावीला पाहिला सुंदर. सुंदर अशी गाडी पाहिली दबंग आणि सुंदरची गाडी. सुंदर अशी गाडी आणि दिल्या ड्रायव्हर सुवर्ण करावे आजच्या मैदानातील 4 नंबरचे मालकरी.
जगदीशदादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानचा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 8 वरून धावली गाडी तुळशी बाबा विठ्ठलवाडी या गाडीचा तृतीय क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला डेप्युटी सरपंच रामभाऊ शिंदे संग्रामबाया तांबे वांगीकरांचा वजीर आणि त्याच्या जोडीला नवचर्चित तुळशीबाबा विठ्ठलवाडी विठ्ठलवाडीकरांचा पिस्तूल. सुंदर अशी गाडी पाहिली वजीर आणि पिस्तूलची गाडी ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य आयोजित मैदान आणि या मैदानचा 2 नंबरचा मानकरी शिवराजदादा जगताप युवा मंच आयोजित भव्य आणि दिव्य मैदानचा 2 नंबरचा मानकरी तास क्रमांक 6 वरून गाडी संत नागनाथ प्रसाद शिवम सावंत किवळ घरनिकी या गाडीचा द्वितीय क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला लवनाथ प्रसन्न शुभम साळुंखे किंवा याचा मुंडा सुंदर आणि त्याच्या गाडीला पाहिला भारत बियर की अतुल शेठ माने खरेदी याचा वशा सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर आणि वशाची गाडी, सुंदर अशी गाडी आणि पाहिली मांडवेकरांनी ती आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि जगदीश जगताप वडगाव हवेली आणि शिवराज युवांच्या वडगाव हवेली यांच्या संयुक्त द्वारा आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानाचा शाहीर गाडीचा एक नंबरचा मानकरी, शाहीर गाडीचा मानकरी लक्षात घ्या. अहो एक नंबरचा निकाल पकडून दे की मग. अहो एकचा निकाल पकडून दे की मग गाव गटाचा पकडून.
आदरणीय जगदीश दादा जगताप यांचा
थांबा चंदूभाऊ 2 मिनिटं.
वाढदिवस साजरा होतो, 2च मिनिटं. आदरणीय जगदीश दादा जगताप.
एक नंबरचे मानकरी, शाहीर गाडीचे मानकरी, दोन गाड्यांना मगाशी सेमीला सामना देण्यात आला होता आणि या दोन गाड्या बैलगाडी मालकांच्या मध्ये संगनमत केलं आणि दोन्ही गाड्यातली एक एक बैल फायनलला पळवली आणि आलेला बक्षीस दोन्ही बैलगाडी मालकांच्यात वाटून घेतलं जाणार असं बैलगाडी मालकांनी संगनमत केलं, मोठं मन दोघांनी केलं, समजून घेतलं. त्याबद्दल प्रथमतः त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. आजच्या मैदानाच्या चार गाडीचे मानकरी, एक नंबरच्या मानकरी तास क्रमांक 2 अंगाली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंद्रेर देव ग्रुप देगाव या गाडीचा एक नंबरला विजय.
सुंदर अशी गाडी पाहिली प्रकाश तिसऱ्याचा या नावावरती नशीब आजमावला. सीमेला या ठिकाणी दोन गाडीला सामना दिला, फायनलला गाडी पळली. शेवालीकरांचा सुंदर आणि पक्का सोलापूर देगावकरांचा संग्राम. सुंदर अशी गाडी सीमेला पळाली होती. शेवालीकरांचा सुंदर आणि त्यांच्या बाजूला श्रेयस रंग पाटील शिंदेवाडीकरांचा पक्ष आणि त्यांना या ठिकाणी सामना दिला होता. देगावकरांचा घरचा साथ संग्राम आणि शंकर या दोन्ही बैलगाडी मालकांचं चालकाचं आपल्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद.
उपस्थित सर्व बैलगाडी मालक चालक समस्त चाहते यांचं पुनश्च एकदा मनपूर्वक धन्यवाद.